नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, तर आपलं Marathi Shala या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पहिली शिकलो, दुसरी शिकलो, हे की नाही? आता आपण तिसरीत आलोय, खास करून तिसरीच्या मुलांसाठी आणि पहिली ते चौथीच्या सर्व मुलांसाठी आज आपण घेणार आहोत ओळख 100 आणि मराठीमध्ये शतक किंवा 100. आता सगळ्यांना माहिती आहे, है की नाही? सगळ्या मुलांना माहिती, मला पण माहिती आहे. याला 100 म्हणतात. तुम्ही पण काय म्हणता याला? 100. मी पण काय म्हणतो? 100. मराठी भाषेत याला 100 म्हणतात. तर काय झालं मित्रांनो, आता आपल्याला याच्या पुढे जायचंय, याच्या पुढे जायचंय, ठीक आहे ना? तर आता मज्जा बघा बरं का. आता हे लक्षात ठेवा तुम्ही. काय लक्षात ठेवायचं तुम्हाला? या ठिकाणी बघा, या ठिकाणी याला 100 म्हणतात. तर एक तुम्हाला मज्जा सांगतो, सुरुवातीला एक मज्जा सांगतो, ठीक आहे, आणि मग आपण पुढे जाऊ. मी दुसरीत होतो, तिसरीत नाही बरं का, दुसरीत होतो, दुसरीत. आणि मग काय केलं आमच्या सरांनी, आमच्या शिक्षकांनी मला बोलावलं, पठाण चल इकडे, चल 100 लिहून दाखव, 100 लिहून दाखव, 100 लिहून दाखव. मी गेलो, चॉक दिला सरांनी, खडू दिला, मी या ठिकाणी लिहिलं. बघा बरं का, 100 लिहिलं मी. सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या. वा, मी खुश झालो, मी खुश झालो आणि सर पण खुश झाले. वा पठाण शाबाश. आता सर म्हणले, पठाण 101 लिहून दाखव. मी खुश एकदम, लगेच सर लगेच लिहून दाखवतो. घेतला खडू, नाही खडू पाहिलाच होता हातात. मग मी काय केलं, 100 तर मला माहिती होते आणि फक्त काय 101 लिहिलं मी असं. सर माझ्याकडे असं बघलं, इकडून असे, सर पठाण काय लिहिलंय? सगळे मुलं शांत. म्हणलं सर 100 आणि 1. सरांनी डोक्यालाच हात लावून घेतला. सर म्हणले काय हे पठाण, असं नाही लिहायचं. मग सर म्हणले बघ तू दुसरीत आला ना, चल तुला 10 लिहिता येतं का? म्हणलं हो. चल 10 लिहून दाखव. मग मी काय केलं, 10 लिहून दाखवलं. बघा बरं का मित्रांनो, नीट बघा, 10 लिहून दाखवलं. आणि मग सर म्हणले चल आता 10च्या पुढचं 11 लिहून दाखव. म्हणलं हो ठीक आहे सर, लगेच 11 लिहून दाखवलं, 10 11. मग माझ्या लक्षात आलं, अरे इथं तर 0 होता 1 0 10 मध्ये, आणि इथं तर 0 नाहीये, इथं तर 0 गायब झाला. मग या 0च्या जागेवर 1 आला. सरांनी शिकवलं होतं आणि ते लक्षात होतं. हा 0 शेवटचा युनिटचा 0 कट होतो जातो आणि त्याच्या जागेवर 1 येतो. मग sir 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 थांबा, मी म्हणलं सर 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 थांबा, डस्टर. लगेच मी काय केलं, असं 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 केलं, म्हणजे असं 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 केलं, सगळं सगळं पुसायची गरज नव्हती पण मी पुसलं आणि म्हणलं हा युनिटचा 0 हा आहे. आणि मग मी काय केलं, 100चा 0 हा इथला ठेवला आणि युनिटचा 0 कट करायचा आहे आणि त्याच्या जागेवर असं लिहायचं. मग सरांनी ठरवलं, वा पठाण वा शबाश, तू तर हुशार आहे. दुसरी लावतो 101 101 का? बघा लक्षात घ्या, ही 2 अंकी संख्या आहे 10, आणि 11 जरी झाले तरी ती 2 अंकी. मग 100 ही 3 अंकी संख्या आहे आणि 101 देखील 3 अंकीच पाहिजे. मी कशी लिहिली होती छोटा होतो तेव्हा 1 0 0 1. किती अंकी झाली? 1 2 3 4, 4 अंकी झाली. 4 कप्पे लागतात नाही. मग ही काय झाली होती? चूक. बरोबर कोणती होती? ही. कशी बरोबर? बरोबर आहे, तुमच्या लक्षात आलेले. काही मुलांना ते समजावं लागणार आहे. तर आपण याच्यासाठी काय करूया, इकडे आपण घर आखूया. लक्षात घ्यायचं बरं का मुलांना, हे सगळं या ठिकाणी कसं होतंय ते आपण लक्षात ठेवूया. हे चुकीचं गेलं, हे बरोबर आहे, लक्षात ठेवूया आणि परत एकदा आपण दाखवूया. लक्षात घ्या बरं का मुलांना. आता आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे घर, म्हणजे 100 अँडचं जे घर असतं आपलं, ती 2 अंकी 3 अंकी जे घर असतं आपलं संख्येचं, ते आपण या ठिकाणी काढूया. हा पहिला कप्पा, हा दुसरा कप्पा आणि हा तिसरा. या घराला काय म्हणतात आपल्याला माहिती आहे ना, या घराला म्हणतात यू किंवा युनिट. या घराला आपण थोडंसं वेगळं करूया, टी. टी म्हणजे टेन्स. आणि तिसऱ्या नंबरचं घर असतं त्याला म्हणतात एच, एच 100. एच कशाचा येतो? या एचचं नाव मी असं इथं पुढे तुम्हाला दाखवतो. या एचचा अर्थ असतो 100. H U N D आर, ई आणि डी, 100, म्हणून तो एच. आणि हा टी कशाचा आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. टी फॉर काय असतं, याला पण इकडे घेतो, टी फॉर 10. आणि यू कशाचा असतो हे तर तुम्हाला माहिती आहे. यू कशाचा असतो, युनिट. बघा मग आता हे लक्षात आलं तुमच्या. आता या कप्प्याला काय करूया, खाली घेऊया. या कप्प्यांना खाली घेऊया आणि या कप्प्यांना पुढे थोडंसं मोठं करूया. आता इथं आपल्याला 100 माहिती आहे, 1 0 0 हे आहे 100. ओके ना, 100. आता 100ला दुसरं नाव काय मित्रांनो माहिती का? या 100ला दुसरं नाव काय असतं माहितीये? बघा, ONE 1 आणि पुढे 100 लिहायचं, 100 देखील म्हणता येतं. 100 आणि 100 सेम असतं. बघा का सेम असतं सांगू, 100 आणि 100, मराठीमध्ये 100 आणि 100 म्हणजे 100 रुपीज दे मला, 100 रुपीज दे मला, कारण इथं 100च्या कप्प्यात जो येतो तेवढे त्याला म्हणावं लागतं. जर 1 आला तर 100, 1 आला तर 100. आपण पुढे जाऊया, पुढे तुमच्या लक्षात येईल. आता हे आहे 100. आता ज्यावेळेस मला सरांनी सांगितलं आमच्या 101 लिही, तर मग 100च्या घरात बदलत नाही काही. इथं 1 असाच लिहावा लागतो, इथं 1 असाच लिहा, 100 हे असंच. आणि त्यावेळेस पुढची संख्या सांगितली जाते 100 आणि 1 सांगितलं जातं 1. मग 1 तर फक्त युनिटच्या कप्प्यात येऊ शकतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 युनिटच्या कप्प्यात येऊ शकतो, म्हणून इथं 1 आणि इथल्या कप्प्यामध्ये मात्र 0च येतो, म्हणून हे झालं 101, 101. असं कुठपर्यंत जाईल, 101, 102, 103, 104. आता मी काय करतो, 105 लिहून दाखवतो. ठीक आहे, 100 हा तर हा एचचा कप्पा आहे म्हणून 100, आणि 5 तर कुठे येणार इथे, आणि मग मधल्या संख्येमध्ये काय येणार 0 आहे, 105, बरोबर ना, 105. आता जर 106 इथं लिहितो, 106, मग येईल 107, मग येईल 108, मग येईल 109, 109. आता खरी मज्जा आहे बरं का, आता खरी मज्जा आहे. आता आमचे शिक्षक म्हणे चाल पठाण, परत बोलवलं दुसरीला बरं का, 110 लिहून दाखव. सर लगेच लिहितो, आलो.
100. आता हे मला माहिती होतं 100, आणि माझी चूक पण माहिती होती ना, 100. आणि मग याच्या पुढे मी काय केलं, 10 लिहून टाकलं. असं लिहिलं होतं मी सगळ्यात आधी दुसरीला. सर म्हणलं काय 3 कप्पे कुठे आहेत, युनिट 10 100. म्हणलं सर बघा युनिट 10 100, हे तर पुढे वाढलं, 1 2 3 4, 4 कप्पे झाले, 4 पार्ट झाले ते. नाही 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 सर, थांबा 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 थांबा, हे चूक आहे. मग काय केलं मी, 3 कप्पे केले असे लिहिण्यासाठी मला युनिट 10 100. आता म्हणलं 110, 110 म्हणून 100च्या कप्प्यात 1 देऊन टाकलं. आणि 10 आहे, 10 म्हणजे आपल्याला युनिट आणि 10 इथं केलं असं युनिट आणि 10. मग माझ्या लक्षात आलं, 100च्या कप्प्यात 1 लिहायचा. दुसरीला आत्ता नाही, आत्ता लक्षात 100 आणि 10 म्हणजे 1 आणि हा 0, हे झालं 10. हा 100चा 1 आणि हे 10चे 100, 100च्या कप्प्यात म्हणून 100, 100 आणि हे 10, 110. लक्षात येते मित्रांनो? याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. तुम्ही करणार का प्रॅक्टिस? खरं सांगा. आता आपण काय करूया, परत एकदा प्रॅक्टिस करूया. आपल्याला हे 100 माहिती आहेत, हे आहेत आपले 100, 3 कप्पे 100 माहिती आहेत आपल्याला, 1 0 0 100, म्हणून इथं 100 येतात बघा, इथं 0 असतो, इथं 0 असतो, इथं 1 असतो, 100. आता आपल्याला 100 101 लिहायचंय, 101, 101, 101. परत जाऊया पुढे 102. लक्षात घ्या युनिटमध्ये फक्त येणार आहे आपलं. आणि इकडे काय बदललं, 100 मध्ये 1 आणि पुढचा नंबर युनिटमध्ये, आणि इथे 0 असतो बघा, कारण हा 3, 103 म्हणून असं येणार, 3च अंकी नंबर येणार. 104, 105, कारण टेन्सचं आणखी नाव येत नाहीये. 100 आणि युनिटमध्ये 6, 100 टेनचं काही नाहीये, 0, 107, 108, 109 आणि इथंच 110 बसलं पाहिजे, याच कप्प्यात 110 बसलं पाहिजे. कसं बसणार मग, 100चा 1 आणि 10 इथं 110 आहे, 110. आता तुमची मज्जा सुरू होणार, 110. आता हे झाले 110, हे पुसून टाकतो आता मी तुम्हाला.
110 लक्षात आलं? मग आता हे गेले 110 इकडे बरं का, थोडा वेळ बघा 110. आता तुम्हाला पुढे जायचंय, कप्पे तीनच राहणार आहे. 999 पर्यंत कप्पे तीनच राहणार आहे. 100 पर्यंत 900 म्हणलं की कप्पे तीन. आता 111, 111 इथं लक्षात घ्या, हे 100 आहेत, हे 11 आहेत. का कप्पा करू इथे तुमच्या लक्षात यायला, बघा बरं का, युनिट टेन्स 100, 111. 11ला दोन कप्पे लागतात, 100ला तीन, म्हणून 111. असंच 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 119, 19 पर्यंत गेलं समजा. आता आपल्याला घ्यायचे 100 आणि 20 तर तुम्हाला माहिती आहे, 120. मग याच्या पुढचा नंबर तुम्ही करा बरं का. आता मी इथं लिहून ठेवतोय 120. मग त्याच्या पुढचा नंबर तुम्ही करा 130. मग तुम्ही त्याच्या पुढचा करा 140. त्याच्या पुढचा करा 150, 160, 170. त्याच्या पुढचा करा 180, 190. पुढचा बघूया मग 190 पर्यंत तर तुम्ही 100% झालं, 199 पर्यंत. चला 199 पर्यंत. पुढचं मग तुम्हाला समजून सांगूया आपण, एवढी प्रॅक्टिस करून घ्या. कोण कोण करणार आहे? शबास. पाहत राहा Marathi Shala. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. थोडा थोडाच व्हिडिओ पाहायचा, अभ्यास करायचा.